CHANDRAPUR जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात एक मोठी धक्कादायक घटना घडली आहे. थकाबाई तलावाला लागून असलेली गोसीखुर्द नगराची पाळ फुटल्यामुळे तलावातील तब्बल 75% पाणी बाहेर गेलेले आहे. या घटनेमुळे पंचशील मच्छीपालन सहकारी संस्थेचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून हजारो मासे वाहून गेले आहेत. याचबरोबर परिसरातील शेतकरीही संकटात सापडले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील थकाबाई तलावालगतची गोसीखुर्द नगराची पाळ अचानक फुटल्यामुळे तलावातील जवळपास 75% पाणी वाया गेले आहे. याच पाण्याबरोबर पंचशील मच्छीपालन सहकारी संस्थेचे लाखो रुपयाचे मासे वाहून गेले, ज्यामुळे संस्थेला मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. या घटनेमुळे तलावावर अवलंबून असणाऱ्या शेतीवर धोका निर्माण झालेला असून शेतकऱ्यांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. स्थानिक प्रशासनाकडून अद्यापही कोणती ठोस मदत किंवा उपाययोजना करण्यात आली नाही आहे. गोसीखुर्द कंत्राटदाराने चुकीचे काम केले की प्रशासनाचे दुर्लक्ष झाले, हा मुद्दा आता चर्चेचा विषय ठरत आहे. तलावाच्या सुरक्षेचा प्रश्न आणि झालेल्या नुकसानाची भरपाई या दोन्ही बाबतीत त्वरित कारवाई होणे गरजेचे आहे. या घटनेची चौकशी करून दोषीवर कारवाई होईल का, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेला सिंदेवाही तालुक्यातील थकाबाई तलाव, थकाबाई तलावाला लागून असलेला गोसीखुर्द कालव्याची पाळ फुटलेली आहे आणि तलावातील संपूर्ण पाणी इथून नहराला जाऊन राहिलेलं आहे. पंचशील मच्छीपालन सोसायटी यांच्याकडे हे तलाव होते आणि त्यांच्या इथं हजारो लाखो मासोड्या ह्या तलावामध्ये होते. त्यांचा बी लाखो रुपयाचा नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. गोसीखुर्द कालव्याचा नहर जो फुटलेला आहे, जे पाळ फुटलेली आहे, त्यावरून अंदाज लावता येईल की तलावातला 75% पाणी वेस्ट जाणार आहे. या परिसरातले शेतकरी त्यांना खूप मोठा याचा फटका बसणार आहे. या सर्व परिस्थितीला जिम्मेदार गोसीखुर्द नहराचे काम करणारा कंत्राटदार की प्रशासन, हा सर्वात मोठा इथे प्रश्न उपस्थित झालेला आहे. Mithun Meshram, news express, Chandrapur.
News express साठी मिथुन मेश्राम यांची बातमी.